Mithun rashi ही राशीचक्रातील तिसरी रास. Mithun rashi ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिना हा ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीच्या दृष्टीने विशेष मानला जात आहे. जुलैमध्ये गुरु, शनी, मंगळ, बुध आणि सूर्य त्यांची राशी बदलतील. जुलै महिन्यात ग्रहांच्या स्थितीचा बदलाचा परिणाम Mithun राशीच्या लोकांवर दिसून येईल. जुलैमध्ये Mithun राशीच्या लोकांना भाग्यशाली आणि शुभ परिणाम मिळणार आहेत. या राशीच्या लोकांना आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनात शुभ परिणाम मिळतील. चला तर मग जाणून घेऊया Mithun राशीचे मासिक Rashifal कसे असेल. जुलैमध्ये Mithun राशीच्या लोकांना अनुकूल परिणाम मिळणार आहेत. करिअरमध्ये प्रगती होईल, प्रवास फायदेशीर ठरतील, नोकरीत पदोन्नतीसह उत्पन्न वाढू शकते, कौटुंबिक समस्यांपासून मुक्तता मिळेल, प्रेमजीवन पूर्वीपेक्षा चांगले राहील, आरोग्याशी संबंधित समस्या संपतील. ग्रहस्थिती पाहता Mithun राशीला हा महिना चांगला जाईल. तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. Mithun राशीच्या व्यक्तींचे आरोग्य थोडे चिंताजनक असू शकते. तुम्ही आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. तुम्हाला त्वचा विकार, अपचन, ताप असे त्रास संभवू शकतात, त्यामुळे नीट लक्ष द्या. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या महिन्यात तुम्ही आपल्या वडीलधाऱ्यांशी बोलताना नम्र आणि मृदूपणे बोला. भावंडांशी नाते घट्ट होईल. घरात एखादे धार्मिक कार्य घडेल. नातेवाईकांची भेट होईल. तुमचा समाजात मान वाढेल. तुमची प्रतिमा उजळेल. मित्रांमध्ये मान मिळेल. Mithun राशीच्या विद्यार्थ्यांनाही हा महिना चांगला जाईल. तुम्हाला अभ्यासात एकाग्रता लाभेल. तुमची चांगली प्रगती होईल. नवीन विषय शिकण्याची संधी मिळेल. तुमच्या स्पर्धा परीक्षा नीट पार पडतील. शिक्षणाविषयी निर्णय घेताना पूर्ण विचार करा. Mithun राशीच्या प्रेमजीवनात काही नवे बदल घडतील. तुम्ही अधिक भावनिक व्हाल, यामुळे गोंधळ होऊ शकतो. तुम्ही जोडीदाराशी स्पष्ट संवाद साधावा. एकमेकांचे ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या भावना प्रेमळ शब्दात व्यक्त करा. Mithun राशीच्या वैवाहिक नात्यात सौहार्दपूर्ण वातावरण असेल. तुमच्या नात्यातील मधुरता वाढेल. जोडीदार तुमची उत्तम साथ देईल. Mithun राशीच्या नोकरदारांना या महिन्यात उत्तम स्थैर्य लाभेल. काही नवीन आणि चांगल्या जबाबदाऱ्या मिळतील. नोकरी नसणाऱ्यांना संधी मिळू शकते. तसेच व्यावसायिकांना नवीन भागीदारीचे प्रस्ताव येतील. तुम्ही कोणताही निर्णय पूर्ण विचारांती घ्या. फसवणुकीपासून सावध राहा. व्यवसायात ग्राहकांशी गोडीने वागा. आपले मत पटवून देण्याचा प्रयत्न करा. Mithun राशीची आर्थिक स्थिती चांगली असेल. गुंतवणुकीचा लाभ मिळेल. थकलेली रक्कम परत मिळेल. अनावश्यक खर्च नियंत्रित ठेवल्यास उत्तम आर्थिक स्थैर्य लाभेल. तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी कल्पकतेचा वापर करा. Mithun rashi या महिन्यात आराम आणि सुविधांचा ग्रह शुक्र देखील जुलैमध्ये राशी बदलेल. तो वृषभ राशीतून आपला प्रवास संपवून Mithun राशीत आपले स्थान घेईल. याचवेळी न्यायाचा देव शनी 13 जुलै रोजी मीन राशीत राहून त्याच राशीत वक्री होईल. एकंदरीत हा महिना ग्रहांच्या संक्रमणाने भरलेला आहे, ज्याच्या प्रभावामुळे Mithun राशीच्या लोकांना संपूर्ण महिनाभर आशीर्वाद मिळेल. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळण्याची शक्यता आहे.
करिअरमध्ये अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी हा महिना लाभाच्या संधींनी भरलेला आहे. ज्यांचे लग्न होऊ शकले नाही त्यांचे लग्न निश्चित होण्याची शक्यता आहे. व्यवसायात गुंतलेल्या लोकांसाठी हा काळ मध्यम फायदेशीर ठरेल. बाजारातील तेजीचा फायदा घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. या महिन्यात जमीन, वाहन आणि मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीतून पैसे कमवणे आणि ते वाचवणे ही तुमची प्राथमिकता असेल. तुमच्या शौर्यात वाढ होईल. Mithun राशीच्या लोकांसाठी जुलै महिना हा ग्रहस्थितीने खूप चांगला असेल. सूर्य पहिल्या आणि दुसऱ्या घरात, मंगळ तिसऱ्या आणि चौथ्या घरात, बुध दुसऱ्या घरात राहणार आहे. यासोबतच शुक्र देखील अनुकूल परिणाम देणार आहे. या राशीच्या लोकांना करिअरमध्ये अनपेक्षित परिणाम दिसणार आहेत. तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळू शकते. मंगळामुळे नोकरीत तुमचे स्थान आणि स्थान मजबूत होऊ शकते. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही बनवलेल्या रणनीतीद्वारे तुम्ही भरपूर नफा कमवू शकता. आर्थिक परिस्थिती देखील चांगली राहणार आहे. तुमच्या मेहनत आणि कर्मानुसार तुम्हाला भरपूर पैसे मिळू शकतात. तुमच्या पगारात वाढ होण्याची शक्यता देखील आहे. 18 जुलै नंतर आर्थिक परिस्थितीवर खूप चांगला परिणाम दिसून येणार आहे. या महिन्यात आरोग्यही चांगले राहणार आहे. प्रेमजीवन चांगले राहणार आहे. वैवाहिक जीवनातही आनंद राहील. जुलै 2025 हा महिना Mithun राशीच्या लोकांसाठी यश, प्रगती आणि आव्हानांचा एक महत्त्वाचा महिना असण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात, तर तुमचे नातेसंबंध सुधारण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखावे लागेल आणि तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबींमध्ये काळजी घ्यावी लागेल. तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. Mithun rashi जुलै 2025 हा महिना तुमच्यासाठी अनुकूल आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमची प्रलंबित कामे पूर्ण करण्याची संधी मिळेल. तुमची निर्णय घेण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे तुम्हाला महत्त्वाच्या बाबींमध्ये यश मिळेल. तरुणांसाठी नवीन संधी येतील, ज्यामुळे त्यांचे करिअर आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या व्यक्तिमत्वाचे आकर्षण इतरांना प्रभावित करेल, ज्यामुळे तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल होतील. याशिवाय तुम्हाला मनोरंजन आणि प्रवासाच्या संधी देखील मिळतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात ताजेपणा आणि उत्साह येईल. जुलै 2025 हा महिना करिअरच्या दृष्टीने एक उत्तम महिना असण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रकल्पांमध्ये तुम्हाला प्रशंसा आणि यश मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नवीन भागीदारी आणि करारांसाठी अनुकूल आहे, ज्यामुळे तुमचा व्यवसाय वाढेल. तथापि मोठे निर्णय घेताना अनुभवी लोकांचा सल्ला घेणे आवश्यक असेल. तुमच्या करिअरच्या प्रगतीसाठी सहकारी आणि वरिष्ठांची चांगले संबंध निर्माण करणे महत्त्वाचे असेल. नवीन नोकरी शोधणाऱ्या लोकांना चांगल्या संधी देखील मिळू शकतात.
ज्यामुळे त्यांच्या करिअरचा एक नवीन दिशा मिळेल. जुलै 2025मध्ये विवाहित जोडप्यांचे जीवन आनंदी आणि आनंदी असेल, परंतु त्यांना क्षुल्लक वाद टाळावे लागतील. कुटुंबासोबत वेळ घालवण्याच्या संधी मिळतील, ज्यामुळे परस्पर संबंध मजबूत होतील आणि कुटुंबात सुसंवाद वाढेल. प्रेमसंबंधांमध्ये नवीनता आणि स्थिरता येईल, ज्यामुळे तुमच्या नात्यात खोली आणि बळकट येईल. या महिन्यात तुम्हाला जुन्या मित्रांना भेटण्याची संधी मिळेल, जी तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या उपयुक्त ठरेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि आनंद अनुभवायला मिळेल. एकंदरीत पाहता Mithun rashi, तुमच्या कामात या महिन्यात नाविन्यता आणि सर्जनशीलता आणण्याचा प्रयत्न करा. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. तुमच्या नात्यांमध्ये संवाद आणि समज वाढवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित व्यायाम करा. प्रवासादरम्यान तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि ती आवश्यक ती खबरदारी घ्या. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी एक स्पष्ट योजना तयार करा आणि त्यावर टिकून राहा. तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत पाहता Mithun राशीसाठी जुलै 2025चा हा महिना शुभ ठरणार आहे.